सांगली फाटा इथल्या अभिषेक लॉजवर सुरू असलेल्या कुंटणखाण्याचा भांडाफोड झालाय. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण संयुक्त पथकानं छापा टाकून दोघांना अटक केली आहे, तर लॉजमधून एका पीडितेची सुटका करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सांगली फाटा इथल्या अभिषेक लॉजवर कुंटणखाणा सुरू असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी निरीक्षक कळमकर यांना छापा टाकून कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार वेल्हाळ आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण संयुक्त पथकानं सोमवारी दुपारी ही कारवाई केली आहे. यावेळी लॉजमधील कर्मचारी परशुराम कल्लापा बेडक्याळे वय पासष्ट राहणार उजगाव तालुका करवीर आणि संजय भरत मिठारी वय छप्पन्न कारंडेमळा कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. ग्राहकाकडून अडीच हजार रुपये घेऊन पीडित महिलेला एक हजार रुपये देण्यात येत होते, अशी माहिती चौकशीत निष्पन्न झाली आहे, असंही कळमकर यांनी सांगितलं. महिला कॉन्स्टेबल धनश्री संतराम पाटील यांनी संशयितांविरुद्ध शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.